ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ तालुक्यातील कांबळगा येथील मुख्य चौकातील डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे अज्ञात व्यक्तींनी बॅनर फाडल्याच्या कारणावरून 16 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजल्यापासून रस्ता रोको आंदोलन करीत गावात तणावाचे वातावरण निर्माण झालेले आहे. शिरूर अनंतपाळ ते लातूर राज्यमार्गावरील कांबळगा येथे अज्ञात व्यक्तीने रात्रीच्या वेळी बॅनर फाडल्याने समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्याने तणावाचे वातावरण निर्माण झालेले आहे. तर त्याचा निषेध करीत लातूर ते शिरूर अनंतपाळ मार्गावर गावातच रस्ता सकाळी 8 वाजल्यापासून महिला व पुरुष तसेच तरुण वर्ग रस्त्यावर ठिय्या मांडून रस्ता रोको सुरू आहे. पोलीस अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झालेले असून लवकरच वाहतूक सुरळीत होईल असे सांगण्यात आले आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.